यार, हे अजिबात आणखी एक बेस्ट म्युच्युअल फंड व्हिडिओ नाहीये. म्हणजे चांगल्या म्युच्युअल फंड्स बद्दल आपण नक्कीच बोलणार आहोत, पण तो या व्हिडिओचा मुख्य टेकअवे नाही. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सुरुवातीपासून तुमच्या पोर्टफोलिओ बद्दल कसं विचार करायचं, तो पोर्टफोलिओ कसा तयार करायचा आणि पोर्टफोलिओला तुमच्या गोल्सशी कसं मॅप करायचं हे पाहणार आहोत. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची थॉट प्रोसेस अशी असते की यार, एक लार्ज कॅप घ्या, एक मिड कॅप, एक फ्लेक्सी कॅप आणि जे थोडे रिस्क घ्यायला तयार असतात ते मिक्स कॅपमध्ये एक स्मॉल कॅप सुद्धा ठेवतात आणि त्यांना वाटतं की एक छान पोर्टफोलिओ तयार झालाय. पण जर तुम्ही सुद्धा पोर्टफोलिओ अशाच प्रकारे तयार केला असेल तर खूप जास्त चान्सेस आहेत की तुम्ही कधीच मार्केटला बीट करू शकणार नाही. उदाहरणार्थ, जर आपण साध्या मागील 15 महिन्यांचा डेटा पाहिला तर लार्ज कॅप्सने 4 ते 5% रिटर्न्स दिले आहेत, मिड कॅपने 8 ते 9% रिटर्न्स दिले आहेत आणि स्मॉल कॅप्सने तर नेगेटिव्ह रिटर्न्स दिले आहेत. म्हणजे मला खात्री आहे की इथे बहुतेक लोकांच्या पोर्टफोलिओने खूपच खराब रिटर्न्स दिले असतील. पण तुम्हाला माहिती आहे का, याच काळात युएस मार्केट्सने 30 ते 40% रिटर्न्स दिलेत, गोल्डने 40 ते 45% रिटर्न्स दिलेत आणि सिल्वरने 60 ते 65% रिटर्न्स दिलेत. पण पुन्हा मला खात्री आहे की तुमच्यापैकी बहुतेक लोकांनी ही रॅली मिस केली असेल. असं यासाठी झालं कारण तुम्ही बेस्ट म्युच्युअल फंड शोधत होतात. तुम्ही ऍसेट अलोकेशन, कोर आणि सॅटेलाइट पोर्टफोलिओ या गोष्टींबद्दल विचारच करत नव्हतात. टेन्शन नका घेऊ, या व्हिडिओचा हाच ऑब्जेक्टिव्ह आहे. मला खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खूप चांगली क्लॅरिटी मिळेल. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी सांगू इच्छिते की bekifaayati Marathi ही तिच्या सिस्टर कंपनी झॉमेट मार्फत आता AMFI registered mutual fund distributor आहे. म्हणजेच आता आम्हाला म्युच्युअल फंड्स बद्दल अधिकृतपणे बोलण्याचा लायसन्स मिळालेला आहे. खरं सांगायचं तर झॉमेटमध्ये आम्ही 4 महिन्यांपूर्वी कस्टमर ऑनबोर्डिंग सुरू केलंय आणि आतापर्यंत आम्ही 100 पेक्षा जास्त कस्टमर सोबत काम करत आहोत. मागील 4 महिन्यात आम्ही हजारो लोकांशी त्यांच्या पोर्टफोलिओ स्ट्रीमलाईन करण्यासाठी बोललो आहोत आणि मला खात्री आहे की त्यापैकी काही लोक हा व्हिडिओ सुद्धा पाहत असतील. या व्हिडिओमध्ये तुम्हालाही आमची मदत घेण्याची संधी मिळेल आणि तुमचा पोर्टफोलिओ फ्रीमध्ये स्ट्रीमलाईन करून घेता येईल. पण त्याबद्दल आपण थोड्या वेळाने बोलूया. चला, सगळ्यात आधी पाहूया की तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओ बद्दल कसं विचार करायला हवं आणि त्याचा सर्वात पहिला स्टेप म्हणजे ऍसेट अलोकेशन. हा तुमच्या पोर्टफोलिओ प्लॅनिंग मधला सगळ्यात सोपा पण सगळ्यात क्रिटिकल भाग आहे. ऍसेट अलोकेशन सोप्या शब्दात सांगायचं तर तुमची सगळी अंडी एका टोपलीत टाकू नका. म्हणजे तुमचा सगळा पैसा फक्त इंडियन मार्केट्स मध्ये टाकू नका. मार्केट सायक्लिकल असतं, कधी इंडियन मार्केटवर जातं, कधी युएस मार्केटवर जातं आणि कधी कधी जेव्हा जगात क्रायसिस येतात तेव्हा गोल्ड वाढतो. जर तुमचा पैसा वेगवेगळ्या ऍसेटमध्ये विभागलेला असेल तर जेव्हा एक सेक्टर डाऊन होतो तेव्हा दुसरा सेक्टर तुमच्या पोर्टफोलिओला सांभाळतो आणि यामुळे तुमच्या पोर्टफोलिओची व्हॉलेटिलिटी कमी होते आणि लॉंग टर्म मध्ये रिटर्न्स जास्त कन्सिस्टंट राहतात. पण ऍसेट अलोकेशन बद्दल कसं विचार करायचं, ते प्लॅन कसं करायचं? यार, इथे आम्ही 35 वर्षांच्या मॉडरेट अग्रेसिव्ह रिस्क टेकरसाठी एक ऍसेट अलोकेशन तयार केलंय. नक्कीच हे पर्सेंटेजेस तुमच्यासाठी वेगळे असू शकतात. तर इंडियन इक्विटी, यामध्ये 45 ते 60% इंडियन इक्विटी आहे. हा तुमचा मुख्य ग्रोथ इंजिन आहे. यामध्ये आम्ही लार्ज कॅप, मिड कॅप आणि फ्लेक्सी कॅप यांचा मिक्स ठेवतो, जेणेकरून भारताच्या ग्रोथ स्टोरीचा फायदा घेता येईल. 15 ते 20% US किंवा ग्लोबल इक्विटी. हे का गरजेचं आहे? दोन कारण आहेत. पहिलं, हे तुमच्या पोर्टफोलिओला ग्लोबल डायव्हर्सिफिकेशन देतं. दुसरं, रुपी डेप्रिसिएशन. जर रुपया डॉलरच्या तुलनेत कमजोर झाला, आणि इतिहासात तो तसाच होत आलाय, तर तुमच्या US इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू आपोआप वाढते. 20 ते 25% डेट. हा पोर्टफोलिओचा शॉक ॲब्झॉर्बर आहे. मार्केट क्रॅशच्या वेळी हा पैसा तुम्हाला स्टेबिलिटी देतो. तुमच्या इन्व्हेस्टमेंट होरायझननुसार तुम्ही शॉर्ट टर्म फंड्स किंवा गिल्ट फंड्स पाहू शकता. 5% गोल्ड किंवा सिल्वर. हे इन्फ्लेशन आणि क्रायसिस विरुद्ध हेज आहे. जसं तुम्ही ऍसेट अलोकेशन मध्ये पाहिलं की सुमारे 20% पोर्टफोलिओ US किंवा चायनामध्ये असायला हवा ग्लोबल डायव्हर्सिफिकेशनसाठी. पण प्रॉब्लेम असा आहे की कोणती AMC कधी फॉरेन इन्व्हेस्टमेंट एक्सेप्ट करते हे खूप डायनॅमिक असतं. म्हणून जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तेव्हा बहुतांश वेळा तुमच्याकडे 3 ते 4 पेक्षा जास्त ऑप्शन्स नसतात. म्हणून त्यामधून कोणताही एक निवडा. आता ऍसेट अलोकेशन समजलं तर चला पाहूया सगळ्या कॅटेगरीज मधले बेस्ट फंड्स कोणते आहेत. बेस्ट फंड्स पाहण्याआधी मी तुम्हाला एक प्रूफ ऑफ वर्क दाखवते की तुम्ही आम्हाला का ऐकावं. म्युच्युअल फंड्स अनालाइज करण्यासाठी आम्ही एक डिटेल्ड मॉडेल तयार केलंय. या मॉडेलमध्ये आम्ही 1500 पेक्षा जास्त फंड्स 50 वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर कम्पेअर केले आहेत, जसं की risk, returns consistency, fund manager इत्यादी. मी अजिबात मस्करी करत नाही, खरंच सांगते. चला हा मॉडेल तुम्हाला दाखवते. जसं तुम्ही पाहत आहात, इथे ऍक्च्युअल मध्ये 1534 फंड्स कम्पेअर केले 44 वेगवेगळ्या कॅटेगरीज मध्ये, जसं की डेट, इक्विटी, गोल्ड इत्यादी. आणि हे फंड्स 50 पेक्षा जास्त पॅरामीटर्सवर कम्पेअर केले. यामध्ये जवळजवळ सगळं कव्हर होतं: risk, returns, fund manager, vintage, AUM. Mutual funds analyse करण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक पॅरामीटर आणि याच बेसिसवर आम्ही प्रत्येक कॅटेगरीसाठी बेस्ट फंड्स निवडले आहेत. चला आता लार्ज कॅप कॅटेगरी मधले बेस्ट फंड्स पाहूया. जसं दिसतंय, मायरे, कॅनरा आणि UTI यांचा अल्फा नेगेटिव्ह असल्यामुळे ते आपोआप रिजेक्ट झालेत. DSP, Nippon, ICICI आणि HDFC मध्ये निपॉनचा अल्फा आणि शार्प रेशिओ सगळ्यात चांगला आहे. DSPचा परफॉर्मन्स सुद्धा जवळजवळ तसाच आहे, पण DSPचा सॉर्टिनो रेशिओ सगळ्यात चांगला आहे. म्हणजे DSP फंडची डाऊन साईड प्रोटेक्शन खूप स्ट्रॉंग आहे. म्हणूनच जर तुम्ही कम्पेअर केलं तर DSP ने मागील एक वर्षात सगळ्यात चांगले रिटर्न्स दिले आहेत. मागील एक वर्षात मार्केट खूपच फ्लक्च्युएटिंग होती. अशा मार्केटमध्ये DSP ने सगळ्यांना आउटशाईन केलंय, पण निपॉन सुद्धा काही मागे नाहीये. म्हणून सगळं कम्पेअर केल्यानंतर जर तुम्ही रिस्क ॲव्हर्स इन्व्हेस्टर असाल तर DSP तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे आणि जर तुम्ही अग्रेसिव्ह रिस्क टेकर असाल तर निपॉन चांगलं आहे. आता आपण पाहूया मिड कॅप कॅटेगरी. या कॅटेगरीमध्ये SBIचा अल्फा नेगेटिव्ह आहे आणि कोटकचा अल्फा जवळजवळ 0 आहे, म्हणून हे दोन्ही रिजेक्ट झाले. मोतीलाल ओसवाल चा अल्फा सगळ्यात जास्त आहे, पण त्याचा स्टँडर्ड डेव्हिएशन सुद्धा सगळ्यात जास्त आहे, जे थोडं कन्सर्निंग आहे. शार्प रेशिओ आणि सॉर्टिनो रेशिओ HDFC mid कॅपचे सगळ्यात चांगले आहेत आणि त्याचा स्टँडर्ड डेव्हिएशन रिझनेबल रेंजमध्ये आहे. म्हणून या कॅटेगरीमध्ये मोतीलाल ओसवाल मिड कॅप किंवा HDFC mid cap हे दोन चांगले ऑप्शन्स आहेत. आता फ्लेक्सी कॅप कॅटेगरी मधले बेस्ट फंड्स पाहूया. मला माहितीये तुम्ही विचार करत असाल की या कॅटेगरी बद्दल बोलायची गरज काय, पराग पारिख तर बेस्ट आहे, पण डिसिजन इतका सोपा नाहीये. जर 5 वर्ष एसआयपी रिटर्न्स पाहिले तर पराग पारिख पेक्षा HDFC आणि PGIM जास्त चांगले. पण आम्ही फक्त पास्ट रिटर्न्स पाहून रेकमेंडेशन देणार नाही, म्हणून आपण थोडं डीप डाईव्ह करूया. इथे UTI, PGIM आणि कॅमेरा रोबेको यांचा अल्फा नेगेटिव्ह असल्यामुळे हे तिन्ही फंड्स रिजेक्ट झाले. आता उरले HDFC, Parag Parikh आणि मोतीलाल ओसवाल. आता या तिघांमध्ये पराग पारिखचा अल्फा सगळ्यात कमी आहे, बीटा सुद्धा सगळ्यात कमी आहे, पण त्याचा स्टँडर्ड डेव्हिएशन सुद्धा सगळ्यात कमी आहे, जी एक पॉझिटिव्ह साईड आहे. पण HDFC flexi कॅपचा शार्प रेशिओ आणि सॉर्टिनो रेशिओ लॉंग टर्म मध्ये दोन्ही चांगले आहेत, जे बेटर रिस्क ऍडजस्टेड रिटर्न्स दाखवतात आणि हे रिटर्न्स मध्ये सुद्धा दिसतं. म्हणून आता फ्लेक्सी कॅप कॅटेगरीमध्ये तुमची पिक कोणती असावी हे तुम्हीच ठरवा. माझी क्लिअर पिक आहे HDFC flexi cap. आता टेक्निकली पाहिलं तर तुम्हाला म्युच्युअल फंड्सची नावं माहिती आहे, ऍसेट अलोकेशन माहिती आहे, म्हणून पोर्टफोलिओ बनवणं हे इझी असायलाच हवं. पण तरी सुद्धा मला खात्री आहे की तुमचा कन्फ्युजन अजून वाढला असेल. बऱ्याच लोकांना वाटत असेल त्याला तर तुम्हीच आमच्यासाठी सगळं करून द्या ना, तुमच्याकडे तर आता एमफीचा लायसन्स सुद्धा आहे. हो, टेक्निकली आम्ही करू शकतो. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस अनाऊन्स केली होती तेव्हा आम्ही आधीच सांगितलं होतं की आम्ही फक्त तेव्हाच पोर्टफोलिओ मॅनेज करू जेव्हा तुम्ही किमान 5 लाख लमसम किंवा 25 ते 30 हजार SIP invest करा. साधारणपणे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट एक्सपर्ट्स फक्त HNI क्लायंट्सना मिळतात ज्यांच्याकडे कोटींचा कॉर्पस असतो. पण तरी सुद्धा आम्ही फक्त 5 लाखांचा क्रायटेरिया ठेवलंय. बाय the way, यासाठी ऍप्लिकेशन पुन्हा ओपन केलंय. जर तुम्हाला इंडिव्हिज्युअल पोर्टफोलिओ मॅनेजमेंटसाठी अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या कॅलेंडली लिंक वरून डिरेक्ट कॉल बुक करू शकता. यामध्ये तुम्हाला एक डेडिकेटेड मॅनेजर मिळेल, चॅट, कॉल, व्हॉट्सअप सगळ्या प्रकारचा सपोर्ट मिळेल. बऱ्याच लोकांना हा डिसिजन खूप आवडलाय, पण बऱ्याच लोकांनी क्रायटेरिया कमी करण्याची मागणी केली. 30,000 SIP सगळेच करू शकत नाहीत आणि त्यापेक्षा कमी इन्व्हेस्टमेंटसाठी इंडिव्हिज्युअल वेल्थ मॅनेजर देणं कॉस्ट वाईज शक्य नव्हतं. पण आम्ही तुमचा फीडबॅक घेतला आणि तुमच्यासाठी काहीतरी वेगळं, काहीतरी स्पेशल केलंय. मागील 4 महिन्यात आम्ही हजारो लोकांचे पोर्टफोलिओ स्ट्रीमलाईन केले आणि त्यातून आम्हाला खूप इन्साइट्स मिळाल्या. त्या सगळ्या इन्साइट्स वापरून आम्ही तुमच्यासाठी म्युच्युअल फंड बास्केट्स तयार केले. या बास्केट्समध्ये asset allocation, best fund selection, large cap किती पर्सेंटेज, मिड कॅप किती पर्सेंटेज, डेट किती पर्सेंटेज या सगळ्याच गोष्टींची उत्तरे दिली आहेत. एकदा तुम्ही एखादा बास्केट घेतला की तुम्हाला स्वतः काहीच विचार करावा लागणार नाही. Fund selection, rebalancing, asset allocation या सगळ्याची जबाबदारी आमची आहे. हे बास्केट्स तुमच्या गोल्सनुसार क्युरेट केलेले आहेत. सध्या आमच्याकडे 9 वेगवेगळ्या बास्केट्स आहेत आणि भविष्यात अजून येतील.
हे Regular Funds आहेत, म्हणून त्यावरून आम्हाला कमिशन मिळतो. हे आमचं बिझनेस मॉडेल आहे. याशिवाय आम्ही तुमच्याकडून काहीही चार्ज करत नाही. मिनिमम एसआयपी आता 30,000 ऐवजी 5,000 केली आहे, फक्त तुमच्या फीडबॅकमुळे. म्युच्युअल फंड बास्केट्समध्ये व्हॉट्सअपवर पूर्ण सपोर्ट मिळेल. चॅटद्वारे ऍडवायझरी दिली जाईल. जर तुम्हाला म्युच्युअल फंड बास्केट्सद्वारे आमची एक्सपर्टीज हवी असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुमचा प्रिफर्ड बास्केट निवडा.